श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मे महिन्यापासून भाग्याचे दरवाजे उघडतील. सहा राशींवर माता लक्ष्मीचा आशीर्वाद. माता लक्ष्मीच्या विशेष आशीर्वादाने मे दोन हजार पंचवीसचा महिना काही खास राशींसाठी शुभेच्छा आणि समृद्धी घेऊन येणार आहे. हो, या शुभ काळात महालक्ष्मी योग तयार होत आहेत, जो सहा भाग्यवान राशींच्या जीवनात संपत्ती, समृद्धी आणि प्रगतीची नवीन दारे उघडणार आहे. या राशीच्या लोकांना आता देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाला आहे, ज्यामुळे त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणी आणि अडथळे दूर होणार आहेत. आता वेळ आली आहे जेव्हा या सहा राशींच्या घरांच्या अंगणात देवी लक्ष्मीचा वास असेल आणि त्यांच्या जीवनात आनंद आणि समृद्धीची एक नवीन पहाट होईल. आता त्यांच्या आयुष्यात फक्त आनंद येणार आहे आणि म्हणूनच मे दोन हजार पंचवीस हा महिना या राशींसाठी खूप शुभ आणि निर्णायक ठरणार आहे. तर मित्रांनो, आपण त्या भाग्यवान राशींबद्दल जाणून घेऊया ज्यांचे भाग्य आता देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने चमकणार आहे. महालक्ष्मी योग देत असल्याने या सहा राशी करोडपती होणार आहेत. त्यांच्यावर पैसे उधळण्याची ही एक सुवर्णसंधी आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या सहा राशींबद्दल सविस्तर माहिती देणार आहोत, तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही खरे भक्त असाल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय मा लक्ष्मी लिहा, जेणेकरून महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की मे दोन हजार पंचवीसमध्ये या सहा राशींच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल येणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा ग्रह आणि नक्षत्रांची स्थिती बदलते तेव्हा त्याचा थेट परिणाम आपल्या जीवनावर होतो आणि यावेळी काही विशेष राशींना तयार होणाऱ्या विशेष ग्रहांच्या संयोगाचा फायदा होणार आहे, ज्यामुळे ते श्रीमंत होतील. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चढ उतार येणे स्वाभाविक आहे. जेव्हा ग्रहांची स्थिती अनुकूल असते तेव्हा जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. परंतु जेव्हा ग्रहांचा प्रतिकूल परिणाम होतो तेव्हा व्यक्तीला अडचणींचा सामना करावा लागतो. अशा वेळी एक चांगली बातमी आहे. मे दोन हजार पंचवीसमध्ये देवी लक्ष्मीच्या कृपेने काही अद्भुत योग तयार होत आहेत, ज्याला महालक्ष्मी योग असे म्हणतात. हे संयोजन इतके शुभ आहे की बारा राशींपैकी सहा राशींच्या लोकांचे भाग्य पूर्णपणे बदलणार आहे. या शुभ काळात देवी लक्ष्मी स्वतः या विशेष राशींच्या पिशव्या आनंद आणि संपत्तीने भरण्यास सज्ज आहे. हो मित्रांनो, आता या सहा राशींना करोडपती होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. ज्यांच्यावर माता लक्ष्मीची नजर पडते त्यांचे भाग्य वेगाने वाढते आणि आता या सहा राशींसाठी तो शुभ काळ आला आहे. नशिबाचा तारा उगवणार आहे आणि या सहा राशींच्या लोकांचे खिसे अफाट संपत्तीने भरलेले असणार आहेत.
या प्रसंगांमुळे काही लोकांच्या जीवनात नवीन सुरुवात आणि समृद्धी येईल. तर मित्रांनो, मे दोन हजार पंचवीसमध्ये ज्या सहा भाग्यवान राशींवर देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद राहणार आहे ते कोणते आहेत ते जाणून घेऊया. या अशा राशी आहेत ज्यांचे नशीब आता त्यांना करोडपती होण्याच्या मार्गावर घेऊन जात आहे आणि आता कोणताही अडथळा त्यांच्या मार्गात येऊ शकणार नाही. नंबर एक, मेष. मेष राशींच्या लोकांसाठी मे दोन हजार पंचवीसचा महिना वरदानापेक्षा कमी राहणार नाही. या महिन्यात देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव होणार आहेत. तुमच्या सर्व बाजूंनी यश आणि समृद्धीचे संकेत मिळतील. तुमचे नशीब आता वेगाने बदलणार आहे आणि आयुष्यातील बहुतेक समस्या संपतील असे वाटेल. मेष राशीच्या लोकांनो, यावेळी तुमच्या आयुष्यात अनेक शुभ योगायोग घडत आहेत जे तुम्हाला संपत्ती, सन्मान आणि सौभाग्य देतील. कुटुंबातील वातावरण शांत आणि आनंदी राहील. आर्थिक आघाडीवर एक मजबूत परिस्थिती निर्माण होत असल्याचे दिसून येत आहे आणि चारही दिशांनी पैसा येईल. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर मे महिना तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. तुमचे व्यवहार फायदेशीर ठरतील आणि नवीन योजना देखील यशस्वी होतील. नोकरी करणाऱ्या लोकांसाठीही हा काळ खूप अनुकूल असेल. तुम्हाला पदोन्नती किंवा पगारवाढीसाठी चांगली बातमी मिळू शकते. जे लोक बऱ्याच काळापासून विशिष्ट ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी हा महिना यशाचे दरवाजे उघडू शकतो. जुन्या अपूर्ण कामाचे निराकरण झाल्यानंतर तुम्हाला आराम वाटेल. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ खूप सकारात्मक आहे. स्पर्धा परीक्षा किंवा मुलाखती इत्यादींमध्ये यश मिळण्याचे मजबूत संकेत आहेत. याशिवाय तुम्ही जे काही काम पूर्ण मनाने कराल त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. कोणताही प्लॅन सुरू करण्यासाठी हा महिना परिपूर्ण असेल. कन्या राशींच्या लोकांसाठी दोन कन्या राशी सुरू झाल्या आहेत. सौभाग्याचा एक विशेष काळ. नशिबाचा तारा आता शिखरावर आहे आणि तुमचे नशीब बदलणार आहे. पैशांचा वर्षाव होण्याचे संकेत आहेत आणि आर्थिक स्थितीत प्रचंड सुधारणा दिसून येईल. ज्यांचा व्यवसाय ठप्प होता त्यांना आता गती मिळेल आणि नफा अपेक्षेपेक्षा जास्त होईल. नोकरी करणाऱ्यांना बढतीची भेट मिळणार आहे आणि पगारवाढीची बातमी तुमच्या चेहऱ्यावर हास्य आणेल. जर तुम्ही परदेशात करिअर करण्याचे स्वप्न पाहत असाल तर आता ते स्वप्न पूर्ण होताना दिसत आहे. तुम्हाला व्हिसा, अपॉइंटमेंट लेटर किंवा परदेशाशी संबंधित काही चांगली बातमी मिळणार आहे. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या घरात समृद्धी येईल. ज्यांना मुले होण्याच्या आनंदाची वाट पाहत आहे त्यांनाही चांगली बातमी मिळेल आणि घरी नवीन जीवनाचे स्वागत होईल.
कुटुंबातील वातावरण आनंदी राहील, प्रेमसंबंध अधिक दृढ होतील आणि जीवनसाथीचा पाठिंबा प्रत्येक पावलावर कायम राहील. जर तुम्ही नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ पूर्णपणे अनुकूल आहे. तुमचे निर्णय यशस्वी होतील आणि मालमत्तेशी संबंधित कोणताही व्यवहार तुमच्या बाजूने जाईल. तुमची सर्व प्रलंबित कामे आता सहजपणे पूर्ण होतील आणि प्रत्येक वळणावर नशीब तुमची साथ देईल. नंबर तीन, तूळ राशीच्या लोकांनो, मे महिना तुमच्यासाठी नवीन आव्हाने आणि संधीची एक अनोखी भेट घेऊन आला आहे. महिन्याच्या सुरुवातीला काही परिस्थिती तुमच्या संयमांची परीक्षा घेऊ शकतात. विरोधकांच्या कृत्यांमुळे आणि कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे तुम्ही काही काळासाठी विचलित राहू शकता, पण तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेने आणि आत्मविश्वासाने या सर्व अडथळ्यांवर मात कराल. व्यवसायात गुंतलेल्यांना व्यवसायात थोडी मंदी येऊ शकते. विशेषतः जर तुमचे पैसे बाजारात अडकले असतील किंवा विक्रीत घट झाली असेल तर तुम्हाला संयम राखण्याची गरज आहे. अशा वेळी तुमच्या व्यावसायिक भागीदारांशी आणि पुरवठादारांशी सौहार्दपूर्ण संबंध राखणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. जर तुमच्याकडे जुना साठा पडला असेल तर तो विकण्याची घाई करू नका, कारण महिन्याच्या मध्यापर्यंत बाजारातील परिस्थिती तुमच्या बाजूने येऊ लागेल आणि तुम्ही पुन्हा नफ्याच्या मार्गावर येऊ शकाल. मे महिन्याचा उत्तरार्ध तुमच्यासाठी सौभाग्याचे दरवाजे उघडू शकतो. रखडलेली कामे गती घेतील आणि तुम्ही बऱ्याच काळापासून ज्या ध्येयांसाठी काम करत आहात ती आता साध्य होऊ लागतील. हा काळ तुमची आर्थिक स्थिती मजबूत करणार आहे. तुम्हाला असे वाटेल की देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. तूळ राशीच्या लोकांनो, हा काळ तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा देणारा ठरू शकतो. नशीब आता तुमच्या सोबत आहे. तुम्हाला फक्त तुमचा वेळ सुज्ञपणे व्यवस्थापित करायचा आहे. हा महिना तुमची स्वप्ने सत्यात उतरवेलच, पण तुम्हाला नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वासानेही भरून टाकेल. नंबर चार, कुंभ राशीच्या लोकांनो, मे महिना तुमच्यासाठी सौभाग्याची भेट म्हणून येत आहे. देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव करणार आहेत, ज्यामुळे जीवनाचे अनेक बंद दरवाजे आता उघडणार आहेत. परदेशात शिक्षण घेण्याचे किंवा नोकरी करणाऱ्यांचे स्वप्न पाहणाऱ्यांसाठी हा काळ वरदानापेक्षा कमी नाही. व्हिसा, अपॉइंटमेंट किंवा मुलाखत यांसारख्या प्रलंबित गोष्टींना आता गती मिळेल आणि यश तुमचे पाय चुंबन घेईल. कायदेशीर बाबींमध्येही दिलासा मिळण्याची चिन्हे आहेत. जर तुम्ही न्यायालयाशी संबंधित कोणत्याही अडचणीत अडकला असाल तर आता तुम्हाला दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तुमचा विजय तुमचा आत्मविश्वास आणखीन मजबूत करेल. यावेळी तुम्ही धर्म आणि अध्यात्माकडे आकर्षित व्हाल, जे तुमच्या मनाला शांती आणि संतुलन देईल.
अचानक आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला काही प्रलंबित पैसे मिळू शकतात किंवा तुम्हाला अशा ठिकाणाहून उत्पन्न मिळू शकते ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुमची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल आणि तुमचा आत्मविश्वास नवीन ऊर्जेने भरलेला असेल. जर तुम्ही सहलीला गेलात तर ती सहल देखील फायदेशीर ठरेल, मग ते कामासाठी असो किंवा वैयक्तिक कारणांसाठी. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल आणि सर्वांमध्ये प्रेम आणि सुसंवाद असेल. जर तुम्ही खूप दिवसापासून स्वतःचे घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आता ते पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. मालमत्तेशी संबंधित कोणताही मोठा व्यवहार तुमच्या बाजूने होऊ शकतो. क्रमांक पाच, मकर राशीच्या लोकांसाठी मे महिना हा सुवर्णसंधीपेक्षा कमी नसेल. यावेळी देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर विशेषतः असतात, ज्यामुळे तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात सकारात्मक परिणाम मिळणार आहे. वैयक्तिक जीवन असो किंवा व्यावसायिक जीवन, यश सर्व बाजूंनी तुमच्या दारावर ठोठावणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना खूप अनुकूल ठरेल. तुम्ही अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल, स्मरणशक्ती तीक्ष्ण होईल आणि स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ तुम्हाला अपेक्षित यशाच्या स्वरूपात मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ प्रगती आणि सन्मान घेऊन येईल. नोकरीत पदोन्नती किंवा पगारवाढीची चांगली बातमी मिळू शकते, तर व्यवसायात गुंतलेल्यांना त्यांच्या व्यवसायात सतत विस्तार आणि नफा दिसून येईल. प्रत्येक नवीन प्रयत्न यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. मुले होण्याच्या आनंदाची वाट पाहणाऱ्या जोडप्यांसाठीही हा महिना भाग्यवान ठरू शकतो. चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे आणि घरात नवीन जीवनाचे स्वागत झाल्याने आनंदाची लाट पसरेल. कुटुंबातील वातावरण सौहार्दपूर्ण आणि आनंदी असेल. मकर, यावेळी नशीब पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. तुम्हाला प्रत्येक निर्णयात यश मिळेल आणि तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. ही वेळ फक्त स्वप्ने पाहण्याची नाही, तर ती प्रत्यक्षात आणण्याची आहे. म्हणून ही सुवर्णसंधी ओळखा आणि तिचा पुरेपूर फायदा घ्या. क्रमांक सहा, कर्क राशी चिन्ह. कर्क राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यात एक सुवर्णकाळ सुरू झाला आहे. देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि हा काळ तुमच्यासाठी चमत्कारिक ठरणार आहे. वर्षानुवर्षे अडकलेली कामे आता सहज पूर्ण होतील. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि अडकलेले पैसेही परत मिळतील. जर तुम्ही एखाद्याला कर्ज दिले असेल तर आता ते परत मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. याशिवाय तुमच्या आयुष्यातील चालू आर्थिक ताण आणि कर्जापासूनही तुम्हाला आराम मिळू शकतो. आत्मविश्वास आणि यशाची एक नवीन कहाणी लिहिण्याची हीच वेळ आहे.
समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुमच्या कामाचे कौतुक होईल. व्यवसायात गुंतलेल्या लोकांना अचानक लाभ मिळू शकतो, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. घरात आनंद, शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहील. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात समृद्धी आणि संतुलन येईल. मुलांचे सुख मिळवण्यासाठी शुभ संकेत आहेत. तुमच्या प्रयत्नांना आता फळ येईल आणि तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की वेळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. तथापि एक सूचना अशी आहे की तुमच्या आक्रमक स्वभावावर थोडे नियंत्रण ठेवा, कारण यावेळी नम्रता ही तुमची सर्वात मोठी ताकद असेल. कर्क राशीच्या लोकांनो, आनंद, यश आणि समृद्धीकडे वाटचाल करण्याची हीच वेळ आहे. ते मनापासून स्वीकारा आणि पूर्ण उत्साहाने तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करत राहा. हो मित्रांनो, मे महिना काही खास राशींसाठी भेटवस्तूंनी भरलेला आहे. या भाग्यवान लोकांवर माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद पडला आहे आणि आता त्यांचे भाग्य बदलणार आहे. या महिन्यात ज्या सहा राशींचे झोळे धन, समृद्धी आणि सौभाग्याने भरलेले असणार आहे. आतापर्यंत अपूर्ण राहिलेली कामे चमत्कारिकरित्या पूर्ण होतील आणि अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. व्यवसायात अभूतपूर्व नफा, नोकरीत बढती आणि अडकलेले पैसे वसूल होण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसत आहेत. या विशेष काळात जर तुम्ही थोडेसे प्रयत्न केले तर तुम्हाला अनेक पटींनी जास्त परिणाम मिळतील. हा तो काळ आहे जेव्हा देवी लक्ष्मी तुमच्या स्वतःचे जीवन उजळवण्यासाठी येत आहे आणि जर तुम्ही या भाग्यवान राशींपैकी एक असाल तर कोणत्याही परिस्थितीत हा शुभ काळ वाया जाऊ देऊ नका. प्रत्येक संधीचे सोने करा, प्रत्येक निर्णय सुज्ञपणे घ्या आणि देवी लक्ष्मीच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करून या सुवर्णकाळाचा पूर्ण फायदा घ्या. मे दोन हजार पंचवीसमध्ये सहा राशींना भाग्याचे दरवाजे उघडण्याची शक्यता आहे खालीलप्रमाणे. नंबर एक, सिंह. व्यवसाय व करिअर. ज्युपिटरच्या शुभ दृष्टिकोनामुळे व्यवसायात प्रगती होईल, नवीन संधी मिळतील आणि परदेशी कामांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती. नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील. खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. प्रेम व नातेसंबंध. प्रेम संबंध सशक्त होतील. विवाहातील आनंददायक वेळ आहे. आरोग्य. सामान्यतः चांगले, परंतु अचानक रोगांपासून सावध राहा. नंबर दोन, कन्या. व्यवसाय व करिअर. संचार कौशल्यामुळे करिअरमध्ये प्रगती होईल. कायदेशीर बाबींमध्ये फायदा होऊ शकतो. आर्थिक स्थिती. कायदेशीर बाबींमधून आर्थिक लाभ होईल. खर्चावर नियंत्रण आवश्यक आहे. प्रेम व नातेसंबंध. संबंधांमध्ये संवाद महत्त्वाचा आहे. एकमेकांच्या भावना समजून घ्या. आरोग्य. सामान्यतः चांगले, परंतु जुन्या आजारांपासून सावध राहा.
नंबर तीन, तुला. व्यवसाय व करिअर. कला व सर्जनशील क्षेत्रात यश मिळेल. कायदेशीर बाबींमध्ये फायदा होऊ शकतात. आर्थिक स्थिती. कायदेशीर बाबींमधून आर्थिक लाभ होईल. खर्चावर नियंत्रण आवश्यक आहे. प्रेम व नातेसंबंध. संबंधांमध्ये संवाद महत्त्वाचा आहे. एकमेकांच्या भावना समजून घ्या. आरोग्य सामान्यतः चांगले, परंतु मानसिक तणावापासून सावध राहा. नंबर चार, वृश्चिक. व्यवसाय व करिअर. मार्सच्या शुभ दृष्टिकोनामुळे करिअरमध्ये प्रगती होईल. नवीन संधी मिळतील. आर्थिक स्थिती. खर्च वाढू शकतात. बचतीवर लक्ष द्या. प्रेम व नातेसंबंध. प्रेम संबंध सशक्त होतील. विवाहितांसाठी आनंददायक वेळ आहे. आरोग्य सामान्यतः चांगले, परंतु जुन्या आजारांपासून सावध राहा. नंबर पाच, धनु. व्यवसाय व करिअर. परदेशी प्रवास व उच्च शिक्षणाच्या संधी मिळू शकतात. करिअरमध्ये प्रगती होईल. आर्थिक स्थिती. नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील. खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. प्रेम व नातेसंबंध. प्रेम संबंध सशक्त होतील. विवाहितांसाठी आनंददायक वेळ आहे. आरोग्य सामान्यतः चांगले, परंतु मानसिक तणावापासून सावध राहा. नंबर सहा, मीन राशी. व्यवसाय व करिअर. सर्जनशीलतेच्या क्षेत्रात प्रगती होईल. नवीन संधी मिळतील. आर्थिक स्थिती. नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील. खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. प्रेम व नातेसंबंध. प्रेम संबंध सशक्त होतील. विवाहितांसाठी आनंददायक वेळ आहे. आरोग्य सामान्यतः चांगले, परंतु मानसिक तणावापासून सावध राहा. महत्त्वाची ग्रहस्थिती. ज्युपिटरच्या मिथुन राशीत प्रवेश. सर्व राशींना मानसिक स्पष्टता, संवाद कौशल्य व नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. राहू केतूचा राशी परिवर्तन. कर्म व आध्यात्मिकतेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण बदल होतील. फुल फ्लॉवर मून. वृश्चिक राशीत होणारी ही पौर्णिमा भावनिक बदल, सत्य शोध व नवा आरंभ दर्शवते. सर्व राशींना मे महिन्यात नवीन संधी, भावनिक बदल व आध्यात्मिक प्रगतीचा अनुभव होईल. व्यक्तिगत राशीपत्रिकेच्या आधारे अचूक माहिती मिळवण्यासाठी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला घेणे उपयुक्त ठरेल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री.